एकदा एका दूरच्या देशात एक राजा आणि राणी राज्य करत होते. राजा शूर आणि न्यायी होता, तर राणी दयाळू आणि बुद्धिमान होती. ते दोघेही आपल्या प्रजेवर खूप प्रेम करत होते आणि त्यांच्यासाठी सर्वोत्तम शासन करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचे राज्य समृद्ध आणि शांत होते. लोकांना आनंद आणि समाधान मिळत होते. राजा आणि राणी नियमितपणे आपल्या प्रजेला भेटत असत आणि त्यांच्या समस्या ऐकत असत. ते गरीब आणि गरजू लोकांना मदत करत असत आणि सदैव न्याय्य निर्णय घेत असत. एक दिवस त्यांच्या राज्यावर दुष्काळ पडला. अनेक दिवस पाऊस पडला नाही आणि पिके नष्ट झाली. लोकांना अन्न आणि पाण्याची तीव्र टंचाई भासू लागली. राजा आणि राणी खूप चिंतित होते. त्यांनी आपल्या सर्व शक्ती आणि साधनांचा वापर लोकांना मदत करण्यासाठी केला, परंतु परिस्थिती दिवसेंदिवस वाईट होत होती. या काळात राणीने एक शानदार कल्पना सुचवली. तिने राजाला सुचवले की ते आपल्या राजवाड्यातील सर्व मौल्यवान वस्तू विकून त्या पैशांनी लोकांना अन्न आणि पाणी पुरवावे. राजा राणीच्या या कल्पनेने सहमत झाला. त्यांनी आपले सोन्याचे दागिने, हिरे आणि इतर मौल्यवान वस्तू विकल्या आणि त्या पैशांनी लोकांसाठी अन्न आणि पाणी खरेदी केले. राजा आणि राणीने स्वतःची काळजी न घेता आपल्या प्रजेसाठी सर्वस्व दान केले. लोकांना खूप आनंद आणि कृतज्ञता वाटली. त्यांनी राजा आणि राणीचे कौतुक केले आणि त्यांच्यावर आपले प्रेम आणि विश्वास व्यक्त केला. दुष्काळाच्या काळात राजा आणि राणीने दाखवलेली दयाळूपणा आणि त्याग यामुळे त्यांना आपल्या प्रजेच्या मनात विशेष स्थान प्राप्त झाले. ते एक आदर्श राजा आणि राणी बनले. त्यांच्या शासनाखाली लोक सुखी आणि समृद्ध जीवन जगू लागले.